श्री स्वामी समर्थ. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. श्री स्वामी समर्थ हे श्री गुरुदेव दत्तांचे अवतार आहेत. ही सारी सृष्टी त्यांच्याच अधीन आहे. जन्म मृत्यूचा फेरा हा त्यांच्याच हातात आहे. श्री स्वामींची कृपा झाली ना तर काहीही कठीण नाही, हे श्री स्वामी समर्थांचे भक्त जाणतात. त्यामुळे श्री स्वामींचा भक्त परिवार वाढताच आहे. अक्कलकोटमध्ये भक्तीच्या पताका घराघरावर फडकत होत्या. अनेकांच्या मनोकामना पूर्ण झाल्यामुळे भक्त भारावले होते. अक्कलकोटात श्री स्वामींच्या परम भक्तांमध्ये भगवंत आप्पा सुतार नावाचा एक भक्त होता. श्री स्वामीवर त्याची श्रद्धा होती. तो सदैव त्यांच्या सेवेतच असायचा. भगवंत आप्पा शेतकरी होता. शेतात कष्ट करून तो पोट भरत असे. भगवंताने आपल्या शेतात विहीर खणली होती. तिचे बांधकामही केले होते. त्या विहिरीला भरपूर पाणी आले होते. हे सारे श्री स्वामी कृपेने झाले असे भगवंत मानत होता. श्री स्वामींना एकदा आपल्या शेतात घेऊन जावे, त्यांची पूजा अर्चा करून त्यांना जेवू घालावे व त्यांचे उष्टे अन्न आपण प्रसाद म्हणून खावे अशी भगवंताची इच्छा होती. एकदा स्वामी मोदी यांच्या कट्ट्यावर बसलेले होते. ते सेवेकरांशी हास्य विनोद करत बोलत बसले होते. ही संधी साधून भगवंताने श्री स्वामींना आपली इच्छा बोलून दाखवली आणि आपल्या शेतावर येण्याची विनंती सुद्धा केली. थोडा वेळ थांब, मग जाऊ असे स्वामी त्याला म्हणाले. असे एकदा नाही, दोनदा नाही, तर तीनदा घडले. हे बघून भगवंत सुतार निराश झाला होता आणि शांत बसला होता. तेवढ्यात तिथे काशीनाथराव म्हसवडकर आले. त्यांच्यावर श्री स्वामींचे विशेष प्रेम होते. काशीनाथरावांना त्याने आपली इच्छा बोलून दाखवली. काशीनाथरावांनी विनंती करताच स्वामी ताटकन उठले आणि भगवंताच्या शेताकडे चालू लागले. भगवंताला मोठा आनंद झाला. श्री स्वामींच्या मागे तोही निघाला. त्याने आपल्या मित्रांना स्वयंपाकाचे साहित्य आणायला सांगितले. शेतावर पोचल्यावर श्री स्वामींनी भगवंताच्या शेतात फेरफटका मारला, विहीर बघितली आणि आनंद व्यक्त केला. तेवढ्यात तेथे काशीनाथराव सबनीस आदी मंडळी आली. त्यांनी सुग्रास स्वयंपाक केला.
विहिरीच्या पाण्याने भगवंताने श्री स्वामींना मंगल स्नान घातले. त्यानंतर त्यांची षडोपचारे पूजा करून त्यांच्या त्यांना फुलांच्या माळा घातल्या. नंतर भक्तिभावाने जेवू घातले. महाराज पोटभर जेवले, तृप्त झाले. महाराजांचे जेवण होताच भगवंत, काशीनाथराव, सबनीस असे पाच सहा लोक जेवायला बसणार तेवढ्यात आठ दहा गावकरी तिथे आले. त्यांनाही जेवू घाला अशी स्वामींनी आज्ञा केली. ते बोलणे ऐकून सारे एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले, कारण भांड्यात फक्त चार पाच लोकांना पुरेल एवढेच अन्न शिल्लक होते. स्वामींची आज्ञा मानून स्वामींची आज्ञा मानून त्यांनी त्या लोकांना जेवायला वाढले. ते जेवतात न जेवतात ते जेवतात न जेवतात तोच आणखी काही लोक दर्शनाला आले. त्यांनाही जेवू घालावे असे स्वामींनी सांगितले. अशा प्रकारे पन्नास पेक्षा जास्त लोक त्या दिवशी भगवंताच्या शेतावर जेवले, पण अन्न जराही कमी पडले नाही. सर्वांना जेवून सुद्धा अन्न उरले. अशी होती श्री स्वामींची लीला. जिथे स्वामी पाय जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, हेच खरं आहे. श्री स्वामी समर्थ.